कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, 16/08/2024, भाजीपाला मार्केट. शेतकरी मित्रांनो, आज बीटच्या आवकेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ पाहायला मिळाली. आवक होऊन बाजारभाव थोडेसे कमी झाले. त्यानंतर मक्याच्या आवकेमध्ये वाढ सुरूच राहिली. तसेच इतरही तरकाऱ्यांमध्ये बाजारभाव कमी कमी झाले. फरशी, भेंडी, दुधी भोपळा, वांगे यांचे बाजारभाव रिवर्स झाले. तसेच घेवडा, पावटा, पापडी यांचे बाजारभाव स्थिर राहिले. गवारींची आवक कमी होऊन बाजारभावही कमी कमी झाले. काळी तिखट मिरची, पोपटी मिरची यांची आवक स्थिर राहिली. आवक स्थिर राहून बाजारभाव 400 रुपये ॲव्हरेज राहिले. शेतकरी मित्रांनो, कोबीच्या आवकेमध्ये आज वाढ पाहायला मिळाली. आवकेमध्ये वाढ होऊन बाजारभाव कोबीचे 130 ते 140 रुपयाच्या दरम्यान राहिले. फ्लावरच्या आवकेमध्ये घट पाहायला मिळाली. आवकेमध्ये घट होऊन बाजारभावामध्ये थोडी थोडी सुधारणा होत आहे. फ्लावरचे बाजारभाव 200 रुपये मीडियम फ्लावर, 220 ते 230 रुपये सुपर फ्लावर. फ्लावरचे बाजारभाव सरासरी 200 रुपये राहिले. तोंडली सुपर क्वालिटी 300 ते 400 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता. सुपर क्वालिटी VIP bit 230 रुपये 10 किलो. बीट 180 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकताय. गोळा बीट, ओव्हर साईज बीट 100 रुपये 10 किलो. बुगी बीट 30 रुपये 10 किलो.
बारीक बारीक सोडा.
वाटाणा सुपर क्वालिटी 785 रुपये 10 किलो.
95 रुपये स्वामी, 795 रुपये स्वामी जवारी.
पापडी सुपर क्वालिटी 550 ते 600 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकताय. गावठी वांगे, हिरवे वांगे 400 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकताय. गेवडा सुपर क्वालिटी 550 रुपये 10 किलो. राजमा सुपर क्वालिटी 350 रुपये 10 किलो. हिरवी काकडी सुपर क्वालिटी 160 रुपये 10 किलो. दोडका सुपर क्वालिटी 500 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकताय. शिमला मिरची 300 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकताय.
भेंडी 250 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकताय. भेंडीचा बाजारभाव डाऊन झालेला आहे. सुपर क्वालिटी कोबी, VIP quality, 140 रुपये 10 किलो. दुधी बॉटल साईज 200 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकताय. अद्रक आले 600 ते 700 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकताय, मीडियम क्वालिटी. काळी तिखट मिरची क्वालिटी पाहू शकताय, 420 रुपये 10 किलो. गवार 400 ते 500 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकताय. कारले सुपर क्वालिटी 400 ते 420 रुपये 10 किलो. कोबी मीडियम क्वालिटी 120 रुपये 10 किलो. मका सुपर क्वालिटी 120 ते 130 रुपये 10 किलो. फरशी बीन्स सुपर क्वालिटी 250 ते 300 रुपये 10 किलो. चवळी सुपर क्वालिटी, क्वालिटी पाहू शकताय, 400 रुपये 10 किलो. टोमॅटो सुपर क्वालिटी 20 kilo carry bag 450 रुपये. क्वालिटी पाहू शकता, एकदम सुपर क्वालिटी. सुपर क्वालिटी घेवडा पाहू शकता, 500 रुपये 10 किलो. पावटा 500 ते 550 रुपये 10 किलो. काळावाल 500 रुपये ते 600 रुपये 10 किलो. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव रोजच्या रोज कळवले जातील. शेतकरी मित्रांनो, 19/8/2024 सोमवार कृषी उत्पन्न बाजार समितीमधील तरकारी भाजीपाल्याचे व्यवहार पूर्णपणे बंद राहणार आहेत रक्षाबंधन निमित्त.